नारायणगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनात मयूर हॅचरीज मंचर यांचा विशेष सहभाग पाहायला मिळाला. या प्रदर्शनात रवी जाधव यांनी मयूर हॅचरीजच्या वतीने 16 विविध जातींच्या कोंबड्यांचा स्टॉल उभारला होता. या स्टॉलला शेतकरी, पशुपालक व नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. देशी तसेच सुधारित जातींच्या कोंबड्यांविषयी शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता दिसून आली. मयूर हॅचरीज हे मंचर तालुका आंबेगाव येथे असून आंबेगाव, खेड आणि जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी हा एक विश्वासार्ह पर्याय ठरत आहे. तरी ज्यांना विविध जातींच्या कोंबड्या खरेदी करायच्या असतील त्यांनी मयूर हॅचरीज मंचर येथे संपर्क साधावा. 9860478290 येथे संपर्क साधावा असे आवाहन रवी जाधव यांनी केले आहे.
बोला.
नमस्कार, मी रवी जाधव, मयूर हॅचरीज मंचर. मंचरमधनं इथं गावरान कोंबड्यांचा मॉल लावलेला आहे आपण कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे. तारीख आहे 8, 9, 10, 11. 11 तारखेपर्यंत इथं एक्झिबिशन आहे. इथं तुम्हाला गावरान कोंबड्यांचा मॉल पाहायला मिळेल. तुम्हाला जर शेतीपूरक व्यवसाय कुक्कुटपालन जर करायचा असेल तर तुम्ही आपल्या फार्मला भेट देऊ शकता.
आपल्याकडे आता 16 जातीच्या कोंबड्या आहे, त्यांची जरा
हां, 16 जातीच्या कोंबड्या आपण इथं एक्झिबिशनमध्ये ठेवलेल्या आहेत.
हं,
शेतकऱ्यांना नक्की काय करायचं आहे, त्यांना जर अंड्यासाठी कोंबड्या सांभाळायच्यात तर अंड्यासाठी कुठल्या जाती चालतात त्या आपण ठेवलेल्या आहेत.
हं, हं.
कटिंगसाठी करायचं असेल तर कटिंगसाठी पण आहेत आणि फॅन्सी कोंबड्या पण ठेवलेल्या आहेत शोसाठी.
हे सर्व आपल्याला आता तुम्ही इथं मॉल लावला आहे, बरोबर आहे. परंतु हे सर्व जर कुठं मिळतं कुठं हे, म्हणजे ठिकाण कुठे आहे याचं?
याचं ठिकाण तुम्हाला जर याची पिल्लेला पाहिजे असेल तर मयूर हॅचरीज मंचरमध्ये तुम्हाला मिळून जातील.
हं.
तुम्ही गुगल मॅपला मयूर हॅचरीज सर्च केलं तर तुम्हाला लोकेशन सापडेल. आपला यूट्यूबला मयूर हॅचरीज चॅनल आहे. अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यात पण तुम्हाला मिळून जाईल.
तुमचा संपर्क क्रमांक सांगा.
99860478290.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.